खादी ग्रामोद्योग आयोग व खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्था संयुक्ताने कुंभार बांधवांना 80 विद्युत चाकी वाटप व प्रशिक्षण. धुळे शहरातील कल्याण भवन लगत असलेल्या जिल्हा परिषद कर्मचारी सभागृह या ठिकाणी आज दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता खादी ग्रामोद्योग आयोग व धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्था धुळेच्या वतीने ग्रामोद्योग विकास योजना, कुंभार सशक्तीकरण मिशन, कौशल्य विकास प्रशिक्षण या कार्यक्रमाअंतर्गत 8 दिवस चालणाऱ्या प्रशिक्षणास सुरुवात करण्यात आली. यावेळेस 80 कुंभार समाज बांधवांना लाभार्थ्यांना विद्युत चाके वाटप करण्यात आली. तर या प्रसंगी या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून खानदेश कुंभार समाज विकास शैक्षणिक संस्थेचे जिल्हाध्यक्ष सुरेश बहाडकर हे कुंभार समाज बांधवांसाठी अहोरात्र प्रयत्नशील आहेत. अनेक विविध कार्यक्रम कुंभार समाज बांधवांसाठी ते राबवित असतात. विद्यार्थी गुणगौरव सोहळा, कुंभार समाज पारितोषिक, कुंभार समाज बांधवांसाठी या ठिकाणी विविध प्रकारचे प्रशिक्षण, मार्गदर्शन घेत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून शासनाच्या वतीने या ठिकाणी प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तर सलग 8 दिवस चालणाऱ्या प्रशिक्षणात मोठ्या संख्येने कुंभार समाज बांधव यांनी लाभ घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री संत गोरोबा काका यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमास सुरुवात झाली. कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी खादी ग्रामोद्योग संचालक योगेश भामरे साहेब, जिल्हाध्यक्ष सुरेश बहाडकर, संपर्क प्रमुख नारायण जगदाडे, युवा कार्यकर्ते आकाश खैरनार, युवा सहसंपर्क प्रमुख विशाल चव्हाण, शह नाशिन आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर या ठिकाणी कुंभार समाज लाभार्थी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर गेल्या अनेक वर्षापासून धुळे जिल्हा खानदेश विकास कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्था चारही तालुक्यात कार्यरत असून महाराष्ट्र शासनाच्या आदेशाला बांधील राहत धर्मदाय आयुक्त यांच्याकडील रजिस्ट्रेशन असून या माध्यमातून संस्थेचे कार्य जिल्हाध्यक्ष सुरेश बहाडकर हे करीत आहेत. प्रामुख्याने या ठिकाणी कुंभार समाजाला त्यांच्या पारंपरिक व्यवसायाला प्रोत्साहन मिळावे यासाठी सदर विद्युत चाक्यांचे वाटप प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात आले. तर पारंपरिक वीटभट्टी, मातीची मूर्ती तसेच पारंपरिक गाडगी मडकी या व्यवसायात कुंभार समाजाला प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने या योजना शासनामार्फत राबविण्यात येत असून याबाबत अधिक माहिती खादी ग्रामोद्योग संचालक योगेश भामरे व जिल्हाध्यक्ष सुरेश बाळकर यांनी दिली. तर या प्रसंगी या ठिकाणी लाभार्थी सुमनबाई पवार, लोटन चव्हाण, वर्धनाबाई जगदाडे, अशोक कुंभार, जगदीश सोनवणे, नारायण जगदाडे, श्रीमती जयंतबाई जगदाडे, महेंद्र जगदाडे, गौरव कुंभार, गोकुळ बोरसे, भूषण वाल्हे, सागर वाघ, गायत्री चित्ते, अनिल चित्ते, हरी पितांबर, महेंद्र कुंभार, संभाजी कुंभार, गुलाब कुंभार आदी सर्व समाज बांधव या ठिकाणी लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी 1 लाख रुपये घेतला असेल, लेडीज असेल तर 35,000 रुपये तुम्हाला सबसिडी मिळेल. 5% तुमचं स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन असेल. म्हणजे 1 लाख जर तुम्हाला असेल तर 40,000 रुपये बँकेला तुम्ही पण ते पण कन्व्हिन्स करू शकता. जरी तुम्ही आम्हाला 1 लाख देतायत, पण 40,000 हे आमचेच आहेत.
35,000 सबसिडी मिळणार आहे, 5,000 तुमचं कॉन्ट्रीब्युशन, म्हणजे जे काही लोन अमाऊंट असेल म्हणजे 10%. आणि बँकेने जरी तुम्हाला 1 लाख रुपये दिले तर तुम्ही भरताना फक्त 60,000 भरताय, त्यामुळे बँकेला जास्त रिस्क नाहीये. मॅनेजर तुम्ही व्यवस्थित गेलं, एखादा मॅनेजर नाही म्हटलं तर त्यांच्याकडनं लेखी घ्यायचं का ना करत, मग आपण बघू त्यांना. म्हणजे फक्त जर का तुमचं फक्त कसं जर का तुमचं सिव्हिल खराब असेल तर मग त्याला अपील नाही, म्हणून तेवढं फक्त ते बांधून घ्यायचं, त्या पद्धतीने होऊन जाईल. आणि 3 वर्षानंतर समजा तुमचं बाकीची लोन अमाऊंट झाली की सबसिडीची जेवढी रक्कम राहिली की जाऊन बस, तुम्हाला भरताना तुम्हाला मिळताना लाख मिळणार, म्हणजे थोडक्यात 95% तुम्हाला मिळणार, म्हणजे आणि तुमची जी रक्कम आहे भरताना तेवढी कमी जाणार, म्हणजे मिळताना.
तर समाजासाठी फक्त कुंभार समाजासाठी लोन घेऊ शकतो का इतर टोटल कोणते, म्हणजे आता समजा जो व्यवसाय आपण करायचा आहे त्याच्याविषयी.
नाही नाही नाही, टोटल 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 सर्व सर्व हो हो कुठले.
करतो या ठिकाणी मार्गदर्शन करा.
स्टोरेज असेल, ट्रान्सपोर्ट असेल, विकणं असेल, या सगळ्या गोष्टींना तुम्हाला माणूस लागतोच आहे ना. म्हणजे याच्यातनं रोजगार निर्मिती होते आहे किंवा वाढते हे तर आपल्याला मान्य केलं आहे. फक्त आपण स्पीड वाढवतो, बरोबर ना? हे जर आपण फक्त 10 पंते तयार करतो, 100 पंते तयार होतो, याचाच फक्त फरक पडतो. त्यांना व्यतिरिक्त जे आपण ट्रॅडिशनली काही गोष्टी फक्त आपण काय काय तयार करतो ते सांगा. धुळ्यामध्ये काय काय कुंभार समाजात कुठले कुठले प्रॉडक्ट तयार होतात?
सर, काय नेमकं कसल्या संदर्भात मार्गदर्शन हे काय आहे, प्रशिक्षण काय आहे?
खादी व ग्रामोद्योग आयोग, मिनिस्ट्री ऑफ MSME व भारत सरकार यांच्या मार्फत जे आहे तर ही ग्रामोद्योग विकास योजनेच्या अंतर्गत कुंभार सशक्तीकरण योजना राबवली जाते. ती पूर्ण भारतभर राबवली जाते, त्याच पद्धतीने महाराष्ट्रात राबवली जाते. तर त्या संदर्भात धुळ्यातील एक 80 लाभार्थ्यांची निवड आपण केलेली आहे आणि त्या लाभार्थ्यांना जे इलेक्ट्रिक वॉटर व्हील किंवा विद्युत चलित चाक जे आहे तर ते चालवण्यासाठीचं 10 दिवसाचं प्रशिक्षण इथं आता आपण आयोजित करत आहोत. पहिली बॅच आजपासून सुरू झालेली आहे आणि याच्या अंतर्गत आपल्या धुळे जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यातील गावातील लोक जे आहेत तर आपण याच्यात सिलेक्ट केलेले आहेत. इनिशियली 80 आहेत, पण अजून जर डिमांड असेल तर आपण भविष्यात अजून लोकांना इथून ट्रेन करू. पण उद्देश मुळात हाच आहे की जे पारंपरिक पद्धतीने चाकावरती करत होते, चाकावर करणं काही हरकत नाही, परंतु त्याला स्पीड, शेवटी मनुष्य थकतो, किती करेल, तर याला फक्त एक छोटीशी तंत्रज्ञानाची जोड देऊन एक इलेक्ट्रिक वॉटर व्हील तयार करण्यात आलेला आहे आणि त्याच्यावरती जे वेगवेगळ्या टेराकोटा असेल किंवा वेगवेगळ्या डिझाईनचे आर्टिकल्स बनवणं असेल, हे सगळं याच्यामार्फत शिकवलं जातं. प्रत्यक्ष इन हाऊस जे आहे तर हार्डली एक 3 दिवस तुम्हाला इन हाऊस बनवलं, पण त्याच्यानंतर प्रत्यक्ष त्या चाकवरती जे आहे वेगवेगळे डिझाईन करून घेतले जातात. प्रत्येक प्रशिक्षणार्थी तर त्याच्याकडनं ते एक एक दोन दोन सॅम्पल जे आहेत करून घेतलं, जेणेकरून त्याला भविष्यामध्ये करण्यासाठी मदत व्हावी.
आणि यांच्या उत्पन्नामध्ये बेसिक ऑब्जेक्टिव्ह हा आहे की यांच्या उत्पन्नात वाढ झाली पाहिजे. यासाठी हा प्रकल्प म्हणण्यापेक्षा ही योजना जी आहे तर भारत सरकारमार्फत राबवली जाते. स्पेसिफिक हे फक्त कुंभार समाजाचे साठी प्रशिक्षण जे आहे, कुंभार सशक्तीकरण योजना आहे, फक्त याच्यात असं नाही की फक्त कुंभारच लोक याच्यात भाग घेऊ शकतात. याच्यात इतर समाजाची ज्याला स्किल आहे, ज्याला कला आहे, असे लोक याच्यात येऊ शकतात. परंतु नॅचरल आहे की जो व्यक्ती वर्षानुवर्ष त्याच्या घरामध्ये चाललेला तर ते लोक आधी पुढे येतील आणि हळूहळू हा म्हणतो ना की मातीच्या संदर्भातील जे मातीसाठी मातीपासून जे वेगवेगळे जे तुमचे काय म्हणतात की प्रोडक्ट तयार होतात तर त्याला मागणी यावी. जसं की बघा की रेल्वेमध्ये कुल्लड जे आहे, मागच्या 2 वर्षापूर्वी पण रेल्वे मिनिस्ट्रीने आमच्याशी संपर्क साधून सांगितलं होतं की तुम्ही कितीही मातीचे जे चहाचे कप जे आहेत किंवा कुल्लड जे आहेत तर तिला तर आम्ही घ्यायला तयार आहोत. त्यासाठी रोड मॅप तयार करण्यात आलेला होता, परंतु पुरेसे कुमार बांधव त्याच्यात इन्व्हॉल्व नसल्यामुळे ते कदाचित ते पूर्णपणे आपण काही ठिकाणी चांगल्या पद्धतीने झालं पंजाब वगैरे भागामध्ये, परंतु आपल्या भागात अजून ते व्हायचं आहे. आणि जे रेल्वे स्टेशन्स आहेत तर तिथं हे याचे प्रॉडक्ट्स विकले जाऊ शकतात. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपले माननीय प्रधानमंत्री जे आहेत तर ते पण नेहमी सांगतात की तुम्ही जर म्हणतो की त्यांनी जे बनवलेलं आहे त्यांची, कारण याच्यात मेहनत खूप असते, तर यांच्याकडनं जर तुम्ही दिवसातनं जर 3 चहा पिता, 4 चहा पिता, त्यासाठी त्यातला एक टाईम तुम्ही मातीने बनलेल्या भांड्यातनं चहा प्या, एक तर तुम्हाला हेल्थसाठी पण चांगला आहे. त्याच पद्धतीने त्या आपण जर 1 रुपयाला जरी तो कप पकडला तर त्याच्यातले 50 पैसे तरी कमीत कमी त्या कुंभार व्यक्तीला किंवा त्या गरीब माणसाला जातील, जेणेकरून त्याच्या घरामधली इकॉनॉमी आपण हे करू शकतो. म्हणजे आपण जर आपल्या घरात 4 लोक असतील तर कमीत कमी आपण 2 रुपये आपण त्या समाजकार्यासाठी देतो असं म्हणून आपण पुढे गेलं पाहिजे. सो आमचाही सगळ्यांचा उद्देश हाच आहे की ही जे कुंभार समाजातले जे लोक जे की नॅचरली काय होईल की भविष्यामध्ये ही जी पिढी आहे ती करते आहे, परंतु जर याच्यातनं जर आर्थिक उत्पन्न तेवढं मिळालं नाही तर लोक याच्यातनं बाहेर पडतील आणि नॅचरली दुसऱ्या कामात धंद्याला लागतील. परंतु ही जी एक म्हणतो ना की कला आहे, ही एक आर्ट आहे आणि हे पण मग काळाच्या ओघामध्ये हे पण नाही ना त्याला पुढं मागे पुढे जाणार. तर त्याच्यासाठी मुळातच 2017-18 पासून जे आहे तर खादी ग्रामोद्योग आयोगाकडनं कुंभार सशक्तीकरण योजना सुरू करण्यात आली आणि त्या अंतर्गत भारतभरातील वेगवेगळ्या कुंभार जमातीतील लोकांना प्रशिक्षण देऊन आपण हे काय म्हणतात की पण इलेक्ट्रिक वॉटर व्हील दिले जातात. मागच्या वर्षी आपण साधारणतः महाराष्ट्रामध्ये 800 इलेक्ट्रिक वॉटर व्हील दिले होते, त्याच्या आधी 400 दिले होते, त्याच्या आधी 600 दिले होते. सो आतापर्यंत 2,500 लोकांपर्यंत आपण पोहोचलोय, परंतु जशी संख्या बघितली तर भरपूर आहे महाराष्ट्रामध्ये. तर हळूहळू आपण सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचा नक्कीच प्रयत्न आहे. धन्यवाद.
काका
एवढ्या मोठ्यामध्ये चाकं देणारे साहेब पहिले आपल्या खाते साहेब आपले, त्यांचं आभार मानावे तेवढे कमी आहेत. आणि आपण ते साहेबांना मी नेहमी आरोग्य घेत होतो, रोज मेसेज टाकत होतो की साहेबांनी मला उत्तर देत होते, बा चिंता करू नका, चिंता करू नका, चिंता करू नका.
थोडा प्रोजेक्ट होता त्याच्यामुळे
हा, थोडं ते आचारसंहिता तुमचं काम करतो म्हणे. आणि साहेबांनी केलेला शब्द पाळणारा मी पहिले साहेब पहिले तर तुमचे पैसे 80 80 लाख रुपये म्हणतो बाळकर, तुमचे खूप खूप आभारी आहे धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाजाच्या वतीने. धन्यवाद. धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाजाचे सुरेश बाळकर या ठिकाणी आज खादीग्रामोद्योग मार्फत आपल्या धुळे जिल्ह्यातील 80 कुंभार समाज धारकांना, लाभार्थींना केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांच्या मार्फतीने त्यांच्या व्यवसायाचा विकास व्हावा म्हणून आधुनिक पद्धतीचं विद्युत चाकचा प्रशिक्षणाचा कालावधी आज उद्यापासून सुरू होणार आहे. पण त्याचं औपचारिक उद्घाटन आज खादी ग्रामोद्योगचे डायरेक्टर आदरणीय भामरे साहेब यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि ज्या 20 लाभार्थींना आज या ठिकाणी ट्रेनिंग ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्यासोबत पारंपरिक व्यवसायाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक मिलिंद भाऊ कुंभार आणि जे लाभार्थी आहेत गोकुळ भाऊ कुंभार या ठिकाणी उपस्थित आहेत. अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी आज धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाजाच्या मार्फतीने केलं आहे. या ठिकाणी भामरे साहेबांचे देखील मोठं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि सहकार्य लाभले की तुम्हाला सांगतो की या धुळे जिल्ह्यामध्ये पहिले 80 विद्युत चाक देणारे हे आमचे भामरे साहेब पहिले आहेत. आणि जेणेकरून ते कशासाठी सांगतो की ते धुळे भामरे साहेब देखील धुळे जिल्हा खानदेश कुंभार धुळे जिल्ह्यातील सुपुत्र आहेत, म्हणजे त्यांचं मूळ गाव कापडणे आहेत. आणि म्हणून त्यांनी जास्तीत जास्त धुळे जिल्ह्यावरती लक्ष केंद्रित करून आमच्या या कुंभार समाजाला कसा लाभ होईल यासाठी त्यांनी केंद्राकडे मागणी करून आमची 80 चाकं या ठिकाणी मंजूर केली आहे आणि त्याचा उद्घाटन सोहळा त्यांच्या ठिकाणी या ठिकाणी झालेला आहे. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख नारायण भाऊ जगदाळे, युवा कार्यकर्ता आकाश खैरनार आणि आमचे युवा संपर्क प्रमुख विलास भाऊ चव्हाण हे ठिकाणी उपस्थित होते आणि सगळे लाभार्थी या ठिकाणी उपस्थित होते. आणि या लाभार्थ्यांनी साहेबांनी देखील त्या ठिकाणी आवाहन केलं की या सगळ्या लाभार्थ्यांनी तुमचा तर लाभ घ्यावा आणि तुमचा व्यवसाय वाढवावा. आणि या ठिकाणी मी त्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं आणि भामरे साहेबांचं आणि शाह साहेबांचं या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोरोबा. धन्यवाद.